वणी येथे चंपाषष्ठी उत्साहात, भक्तिमय वातावरणात उत्सवाला सुरुवात. वणीचे ग्रामदैवत श्री खंडोबा महाराजांच्या चंपाषष्ठी उत्सवाला शुक्रवार दिनांक एकवीस रोजी श्री खंडेराव महाराज म्हाळसादेवी व सप्तशृंगी मातेच्या घटस्थापनेने भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. हा उत्सव बुधवार दिनांक सव्वीस पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांनी सजलेला असणार आहे. मार्गशीर्ष शुद्ध एक देव दीपावलीपासून मंदिरात मार्तंड भैरव षडरात्र उत्सव सुरू झाला असून पुजारी पुंजाराम पानसरे यांनी विधिवत घटस्थापना करून सहा दिवस घटी बसविण्याची धार्मिक परंपरा चालू ठेवली आहे. या काळात दररोज पहाटे ग्रंथपारायण, सकाळ संध्याकाळ आरत्या आणि भक्तिसत्रे पार पडतील. शनिवार दिनांक बावीस ते मंगळवार दिनांक पंचवीस दरम्यान चार दिवसीय कीर्तन महोत्सवाचे आयोजन योगेश महाराज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. संध्याकाळी हरिपाठ आणि रात्री मान्यवर कीर्तनकारांचे प्रवचन होणार आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी बुधवार दिनांक सव्वीस रोजी सकाळी कावडीने आणलेल्या जलाने देवतांचा जलाभिषेक व पंचामृत पूजा पार पडेल. दुपारी पारंपरिक खंडेराव म्हाळसा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. यानंतर भाविकांनी देण्यात येणाऱ्या वांग्याचे भरीत भाकरी नैवेद्याची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. सायंकाळी पाच वाजता श्री मल्हारी मार्तंड रथाची मिरवणूक गावात काढण्यात येईल व मंदिर प्रांगणात बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम पार पडेल. रात्री नऊ वाजता यशराज मल्हार जागरण गोंधळ पार्टीचा पारंपरिक जागरण गोंधळ होणार असून गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी पहाटे लंगर तोडून आरतीने उत्सवाची सांगता होईल. खंडेराव महाराज मित्रमंडळ व ग्रामस्थांनी भाविकांना उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
अ, श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव निमित्ताने खंडेराव महाराज मित्रमंडळ व समस्त ग्रामस्थांच्या वतीने याही वर्षी भव्य दिव्य असा कीर्तन महोत्सव आयोजित केलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा. तरी प पहिल्या दिवशी हबप नेहाताई भोसले अ, पुणे यांचा कार्यक्रम होईल. तेवीस तारखेला निवृत्ती महाराज चव्हाण ठाणगावकर येवला यांचा कार्यक्रम होईल आणि चोवीस तारखेला अमोल महाराज घुगे अमरावतीकर यांचाही कार्यक्रम होईल. त्याचबरोबर मंगळवार अ, सागर महाराज बोराटे नातेपुते यांचाही अ, कीर्तनाचा अ, कार्यक्रम होईल. तर समस्त ग्रामस्थांनी आणि पंचक्रोशीतील अ, अ, या भव्य कीर्तन महोत्सवाचा लाभ घ्यावा.
बारा गाड्या यात्रे यात्रेसाठी
तसेच सव्वीस तारखेला अ, बारा गाड्या ओढणे व सायंकाळी अ, यशराज मल्हार जागरण गोंधळ पार्टी गंगापूर यांचाही जागरण गोंधळ आणि रहाडी कार्यक्रम होईल.
बारा गाड्या सगळ्यांनी.
याचा स- सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा. भक्त मंडळ वणी.
मार्गशीर्ष महिना शुक्रवार घटस्थापना, खंडोबाराची वणी येते खंड खंड खंडेराव महाराजची घटस्थापना. घटस्थापना उद्या उद्या घटस्थापना होईल. घटस्थापना झाली का पहाटे मल्हारी विजय पारण्याचा कार्यक्रम होईल. का पार मल्हारी विजय पारण्याचा कार्यक्रम झाला का कीर्तन महोत्सव चार दिवस चार दिवस कीर्तन महोत्सव ठेवलेला आहे. क कीर्तन महोत्सव झाला का
चंपाषष्ठी.
चंपा चंपाषष्ठी सव्वीस तारीख सकाळी देवाला कावडी काव काव का कावडधारक चंदनपुरून या पाणी घेऊन येते गंगेचं, त्याने अभिषेक होईल. अभिषेक झाला का देवाचे कपडे कपडे देवाला कपडे घालून आणि बारा वाजता देवाचं लग्न लग्न सोहळा होईल. लग्न सोहळा झाला का चार लग्न सोहळा झाला का चार वाजता भगत महादेव मंदिर तिळकंठेश्वरी जाऊन आंघोळ करतील. आंघोळ करून देवा गावातून भक्ताची मिरवणूक होईल. मिरवणूक झाली का मग मिरवणूक झाल्यावर बारा गाड्याचा पाच वाजता साडेपाच वाजता कार्यक्रम होईल. बारा गाड्या ओढल्यावर महाप्रसाद वाटले जाईल. महाप्रसाद झाला का कीर्तना वाघ्या मुरळी कोण का हां अनिल दुबे वाघ्या मुरळी यांचा कार्यक्रम होईल.
अनिल दुबे गंगापूरकर.
कार्यक्रम झाला का पा पाच का राडी जागरण राडी जागरण झाल्यावर पाच वाजता ल लंगर तोडून कार्यक्रमाची सांगता होईल.
पहाटे पाच वाजता.
UTV न्यूजसाठी सौरभ पाटोळे, वणी.